मोठी बातमी, 20 जानेवारीपासून पुन्हा आमरण उपोषण, jarange patil यांची घोषणा. मराठा समाजाची सरकार फसवणूक करत आहे. सरकारला मराठा जात संपवायची आहे. हे आंदोलन शांततेत करायचं हेच आपलं ब्रह्मास्त्र आहे. आता 20 जानेवारी 2024 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला प्रारंभ केला जाईल, अशी घोषणा मनोज jarange patil यांनी दिनांक 23 तारखेला बीड येथे जाहीर सभेत केली. मराठा आरक्षण आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू राहील. जो हिंसा करेल तो आपला नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. पुढे बोलताना jarange patil म्हणाले, नोटिसा मराठा बांधव कोणी शेतात बाहेरगावी असताना घरी नोटिसा दिल्या गेल्या. ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको म्हणून नोटिसा दिल्या. मग मराठा म्हणाला मी कुठेच नाही. नोटिसा दिल्या तर मग आता सगळ्यात पुढे मी असेन, किती नोटिसा देऊ द्या. आंदोलन करायचे, परंतु शांततेच्या आंदोलनात खरी ताकद आहे. आपले शांततेचे आंदोलन कोणी रोखू शकत नाही, असे सांगत सहन कधीपर्यंत करायचे? सुरुवातीला महिनाभरातच वेळ घातला, आता 24 डिसेंबर तारीख सांगितली, आणखी किती दिवस तारखा सांगणार? मराठ्यांनी कधीपर्यंत वाट पाहायची, असे सांगत सभेतील उपस्थित मराठा बांधवांनी तारीख ठरवायची का, असा सवाल jarange patil यांनी विचारला. गाफील राहू नका, मागे पुढे पाहून पाऊल टाका, काटे कुटे पहा, असे सांगत सरकारने 24 तारखेला मराठे मुंबईत येतील म्हणून 18 तारखेपर्यंत 144 लागू केले. ठीक आहे, असू द्या. 20 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानावर मी आमरण उपोषणाला बसणार आहे. मला भेटायला मराठे येतील, त्यांना कसे अडवाल, असा सवाल करत मराठ्यांना कधीपर्यंत दाबून ठेवणार आहात, असा सवाल करत दिलेली 20 तारीख पटली का, तारीख बदलायची का म्हणत उपस्थित लाखो मराठा बांधवांना jarange patil यांनी विचारणा केली. यावेळी लाखो मराठी बांधवांना हात वर करत 20 तारखेच्या आंदोलनाला अनुमोदन दिले व करून अनुमोदन येण्याचे सुचवले. त्यावेळी उपस्थित लाखो मराठा बांधवांनी हात उचलून हो असे सांगितले.